बोला बोला.
खुश वाले बळोच येणं पडते तेव्हाच खुश होते सर्वजण.
कोण जुल्ला आहे तो सर्वजण. वावरात जेवायची मजा अलगच राहते. वर तर एसी लागली आहे, एसीचे आनंद घेऊन राहिलो आणि जेवण करून राहिलो. तुम्ही पाहू शकता, तुम्ही बी या जेवायला. मक्का झाला उचलून आपला, आता कडबा उचलासाठी तयार. किलाडी एकदम वातावरणामध्ये तयार आहे. तर तुम्ही फक्त व्हिडिओ पहा, आनंद. रामकृष्ण हरी मंडळी, शुभ सकाळ. तुम्हाला बी ब्लॉगमध्ये दिसून राहिलो मी आता. तर समजा मी आता काकड आरतीत आलो. सकाळी भाई लेट झालतो का नाही, तर म्हणून मी ब्लॉग घेतला नाही. तर आता मी काकड आरतीत आहो आणि मी इकडे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी मला सुरुवात करून देतो ब्लॉगची, मग पुढं पाहू आपण. आता मी काकड आरतीत आलो, इकडे भजन चालू आहे मागं आणि मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला आलो इथं. बस झालंच आपला व्हिडिओ बनवून. <laughs> आता सुरुवात केली आहे मी ना, आता बाकीचा पार्ट आपल्याला तुम्हाला पुढे दाखवतो आहे की नाही. वावरी चाला, वावरी चाला, वावरी वावरी चाललो आता. आता हे आपल्या वावरात येऊन राहिले, तर चला लवकर लवकर. का म्हणता पब्लिक, आपण आला वावरामध्ये ना. आता आपले कणस उचलणं चालू आहे, तुम्ही पाहू शकता कणस उचलणं चालू आहे. काल नाही उचलले ते कारण की पाणी न ओलं झालते म्हणून आज उचलून राहिलो. पाहू शकता कोण कोण आहे आपल्या वावरात कणस उचलायला. ह्या व्हिडिओ बनवायचा फायदा आहे भाऊ, व्हिडिओ बनवल्यावर मला जे कामाचे पोरं राहते ते धडाधड मेसेज करते, मग त्याला सांगा लागते, समजले का? <laughs> हे आपले मायजनजी इकडे या भाऊ. का मायजन, कसं वाटते मक्का डॉरून?
अरे बाबा खुश होऊन गेलो. काय का तुम्हाला त्याच्या भरोश्यात
खुश बोलत या, खुश होऊन जाते, खुश. बोला बोला.
खुश वाले भरोश्यात येणं पडते तेव्हाच खुश होते सर्वजण.
हा बा भाऊ कामाला आले तरी खुश आहे, आपल्या वावरात असंच आहे. हा तर काय म्हणता मंडळी, आपण बी हार्डवर्क करतो, हार्डवर्क स्मार्ट वर्क बी करतो म्हणा, पण आता नाही. आता जेव्हा हार्डवर्कचा टाईम आहे तर हार्डवर्कच करायचा. आता आम्ही उचलून आता आपला लक्कू सेट कंस भरायला आला आहे, मदत करायला आला आहे तो आमच्या वावरात, मदत करून राहिला. का बोलतो तू, बोल ना आता काही. या आमच्या वावरा काटून राहते लक्कू सेट, याची मम्मी आवाज देऊन राहिली तिथून का घरी बोलावते म्हणून, पण ह्या काही जाऊन नाही राहिला कारण की याला व्हिडिओमध्ये यायचं, व्हिडिओमध्ये यासाठी तो काम बी करून राहिला मग वावरात. पाहू शकता तुम्ही कंस उचलून राहिला. आता पाहू शकता एवढं प्रेम कोणी दाखवते काय, सेवा देऊन राहिला तो आमच्या वावरात. वेळ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या संग कोण कोण जुळला आहे तो सर्वजण. वावरात जेवायची मजा अलगच राहते. वर तर एसी लागली आहे, एसीचे आनंद घेऊन राहिलो आणि जेवण करून राहिलो. तुम्ही पाहू शकता, तुम्ही बी या जेवाले. आता जेवण झाल्यावर बोलतो मग. तर आमच्या झाला आहे मक्का उचलून, आता बसला आनंदानं, पाणी पिणं चालू आहे. तुम्ही पाहू शकता तिकडे मक्का जमा केला आहे आपण. मक्का झाला उचलून आपला, आता कडबा उचलासाठी तयार.
<laughs> खिलाडी एकदम वातावरणामध्ये तयार आहे. तर तुम्ही फक्त व्हिडिओ पहा, आनंद घ्या. तुम्हाला दाखवतो काम कसं होते. स्मार्ट वर्क नाही करून राहिलो आम्ही, हार्ड वर्क करून राहिलो. ते भले खर्रा खा लागे, हार्ड वर्क इन वावर असं करा लागते भाऊ. खाजून मागते खाजून, मी काहीच नाही करत आहे. <laughs> काय कशी करून राहिली, खाजून दे म्हणते, खाजून मला खाजून दे म्हणते. प्रेम आहे भाई, असं थोडी आहे, प्रेम पाहिजे. मालक <laughs> गाय आपली माता, प्रेम पाहिजे. मारत नाही काही नाही एकदम. हे पाहून घ्या, पहा तुम्ही पहा, खाजून मागत आहे. इकडे बी खाजून नाही म्हणते. तर चला भाऊ, आपण पाहू शकता कोणा संग आलो, रील स्टार. इकडे पाहू शकता जंगलू बा, इकडे इकडे पाय रे पोरा, इकडे मोबाईल चालू आहे, इकडे मीटिंग बसली आहे.
मी काय म्हणतो, असा मले नको घेत जाऊ त्या व्हिडिओ मी नाही चांगला चांगल्याची गांड जरते मग.
हा हा, अरे भाऊ, जलने वाले को जलने दो, कोई टेंशन नहीं होने का.
समजला का?
काही अबे काय दिक्कत आहे, जरू दे ना.
मी काय म्हणतो, तुले ना म्हणतो. हा, सामने वाल्याला सांगत आहो मी.
हो का, ठीक आहे, काही दिक्कत नाही. मा व्हिडिओ मध्ये आला ना भाई, मा मोबाईल माई आयडी थांब ना थोडसा, मा मोबाईल माऊली आयडी मी कोणाला बी घेऊ, कोणाला काय दिक्कत होऊन राहिली ते कमेंट मध्ये शिवा द्या.
टाकला का रे एक मिनिट आता?
<laughs> ठीक आहे. तर चला भाऊ, आपला ब्लॉग एंड करायचा टाइम येऊन गेला आहे. आपला हरिपाठ खतम झाला. मी आता मंदिराच्या वरता आहो, कारण की व्हिडिओ बनवायचा आता. मंदिर हरिपाठात तर नाही बनवलं, कारण की भजनाच्या <laughs> ध्यानात होतं, तर ध्यान नाही राहिलं व्हिडिओ घ्यायच्या. तर आता हरिपाठ झाला आहे, तर तुम्ही पाहू शकता मी आता वरता आहो मंदिराच्या. आणि आता ब्लॉग एंड करतो भाऊ, काऊन की लय काम बी झाला आज वावरात, आणि आता ब्लॉग एंड करायचा टाईम बी आला. चला भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता मी तसं बी शुद्ध marathi बोलायचा प्रयत्न करणार, <laughs> म्हणजे उद्यापासून पुढच्या ब्लॉगपासून बोलण्याचा प्रयत्न करणार आणि चांगला चांगला बोलायचा, तुमच्या संग संवाद करायचा, चांगला चांगला शब्द काढायचे, चांगले चांगले शब्द काढायचा प्रयत्न करणार. चला धन्यवाद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. असेच ब्लॉग पाहत जा आणि असाच सबस्क्राईब करा आणि पुढं बी मला सपोर्ट करा. आपण भेटू, धन्यवाद.